थोडक्यात माहिती द्या. दसकट आता इथे पाळी मारलेली आहे. आम्ही थेट शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वखरणी केलेली, ढेकळे काढलेले केवळ पाळीनं. जे हे बडी ज्वारीचं रान आहे याची दसकटं आहेत, ते दसकटं बी तुम्हाला आमचे मकबूल भाई दाखवतील. बघू शकता हे BULLET TRACTOR जो दिसायला लहान आणि छोटा आहे पण याची कृती महान आहे. दोन माणसं वरी बसून एक ट्रॅक्टर चालवणारा बसून पाळी हाणले जात आहे, ती बी दसकटाच्या रानामध्ये. जे मो मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा चांगला काम करणारा आमचा BULLET TRACTOR आहे हे आम्ही नक्की म्हणू. आपण बघू शकता मोठे मोठे ढेकळे काढत आहे ट्रॅक्टर आमचा. तेव्हा पाळी पाळी लावला लावलेला आहे. नवीनच शेतकऱ्यांना ट्रॅक्टर दिलेला आहे आम्ही नवीन शेतकऱ्याला तो <clears throat> पाळी लावलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, मागं मागे दसकट उचला बरं. हे बघा मुळ्या उठाव तीन चार बी तीन चार एक साथ. हो का, हे दसकट रानात आपण बघू शकता. हे BULLET TRACTOR चं काम पाहण्यालायक आहे. आता याबद्दल थोडक्यात आमचे मकबूल भाई माहिती सांगतील, सांगा.
हे दहा एच पीचं BULLET TRACTOR आहे आणि आता आम्ही सध्या आलो आहे केजमध्ये. केजमध्ये एका शेतकऱ्याला आम्ही काल ट्रॅक्टर दिला होता, त्यांना डेमो दाखवण्यासाठी आम्ही आज केजमध्ये आलो होतो. आणि हे जे म, ज्वारी पेरल्याला जे रान होतं, ज्वारी पेरल्याला जे रान होतं त्या रानामध्ये आता सध्या पाळी मारत आहे आणि दोन माणसं वरी बसून अ, ह्या ठिकाणी शेतकरी स्वतः, आम्ही बी चालवत नाही, स्वतः शेतकऱ्याला चालवायला होतोय. दोन माणसं वरी बसून ते पूर्ण अ, पाळी मारत आहे आणि पाळी मारते वेळेस ते जी ज्वारीचे जे खोंडकं राहतात ती म, कापून जे आपण खाली राहिलेले राहतात दसकट, ते दसकट पूर्ण निघतात आणि ढेकळं वगैरे कसले मोठे निघतात, तुम्ही स्वतः लाईव्ह बघू शकता.
दसकट दसकट.
आणि दोन माणसं बसलेले आहेत ट्रॅक्टरवर, कसलंच लोड येत नाही ट्रॅक्टरला.